आवाज नको आता. हरिओम. रामरक्षेला तयार. स्तोत्रम. ओम श्री गणेशाय नमः. अस्य श्री रामरक्षा स्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषिः श्री सीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप् छन्दः सीता शक्तिः श्रीमद् हनुमान कीलकं श्रीरामचन्द्र प्रीत्यर्थे रामरक्षा स्तोत्र जपे विनियोगः. अथ ध्यानं. ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं दधतमरुजटामण्डनं रामचन्द्रम् इति ध्यानम्. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूर्धनुर्बाणपाणिं नक्तं चरान्तकं कलीलया जगत्रातुम् आविर्भूतमजं विभुं रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापघ्नीं सर्वकामदां. शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजः कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियसति घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सला जिह्वा विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दिता स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्निजित् मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः सुग्रीवेशकटी पातु सप्तिनी हनुमत्प्रभु ऊरू रघुतमः पातु रक्षः कुलविनाशकृत् जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः पादौ विभीषणश्रीतः पातु रामोऽखिलं वपुः. एतां रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् सचिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्. पातालभूतलव्योमश्चारिणश्चद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः. रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैर्भुक्तिं मुक्तिं च विन्दति. जगज्जेत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेत् तस्य करस्था सर्वसिद्धयः. वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहताज्ञ सर्वत्र लभते जयमङ्गलम्. आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षाय मां हर तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः। आरामः कल्पवृक्षाणां श्रीरामः सकलापदाम् अभिरामस्त्रिलोकानां रामः श्रीमान् सनप्रभु। करुणरूपसम्पन्नौ सुकुमारौ महाबलौ पुण्डरीकविशालाक्षौ क्षीरकृष्णाजिनाम्बरौ प्रमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षकुलनिहन्तारौ त्रायेतान्नो रघुत्तम। आप्तसज्जधनुषा विशश्रुषा वक्षया शुभनसङ्गसङ्गिनौ रक्षणाय मम रामलक्ष्मणावग्रत पथि सदैव गच्छताम्। सन्नद्धः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन्मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणः। रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्णः कौसल्येयो रघुत्तमः। वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकीवल्लभः श्रीमान् अप्रमेय पराक्रमः। इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तः श्रद्धयान्वितः अश्वमेधाधिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः। रामं दूर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरः। रामं लक्ष्मणं पूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसङ्गं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारि। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः। श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम। श्रीरामचंद्र चरणौ मनसा स्मरामि श्रीरामचंद्र चरणौ वचसा गृह्णामि श्रीरामचंद्र चरणौ शिरसा नमामि श्रीरामचंद्र चरणौ शरणं प्रपद्ये। माता रामो मत्पिता रामचंद्रः स्वामी रामो मत्सखा रामचंद्रः सर्वस्वं मे रामचंद्रो दयालु नान्यं जाने नैव जाने न जाने। दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मज पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनम्।
लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथ कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखा वन्दे वाल्मीकिकोकिलम्. आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. भर्जनं भवबीजानां तर्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं. रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचं रामाय तस्मै नमः. रामः नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. इति श्रीबुधकौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णं. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. शुभं भवतु शुभम. हरिओम. भगवद्गीतेकडे वळूया. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरुम. आता आपल्याला सोळावा अध्याय सुरू करायचा आहे. दैवासुर संपत विभाग योग असं नाव आहे. म्हणजे दैवी गुण आणि आसुरी गुण, दोषच म्हणजे ते, त्याचं वर्णन भगवंताने याच्यात केलंय. किंवा चांगले गुण कुठले आहेत, वाईट कुठले आहेत, हे सगळं वर्णन आहे. आणि लक्षात घ्यायचं, साडेपाच हजार वर्षापूर्वी भगवंतांनी करून ठेवलेलं आहे. तेव्हा पण तीच परिस्थिती होती आणि आज तर ती जास्ती बिघडलेली परिस्थिती, आज त्याची जास्ती आवश्यकता आहे. तर बघूया कुठले कुठले आहेत ते. असं आपल्या नेहमीच्या परंपरेप्रमाणे आपण जरा चांगले म्हणतो तेच चांगले सांगितले भगवंतांनी. पहिले श्लोक, श्री भगवान उवाच अभयं सत्वसंशुद्धिर् ज्ञानयोग व्यवस्थिती दानं दमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तप आर्जवम. ओळीने यादी दिली त्यांनी सगळे, की पहिले त्यांनी अभय सांगितले. म्हणजे कसं आहे की संसार अनित्य आहे हे त्या अर्थ आपण पुष्कळपणे ऐकलंय आता. मग अनित्य असेल तर मग भय असायचं काही कारण नाही, सगळंच अनित्य आहे, संपणारच आहे, मग त्याच्या घाबरायचं काही कारण नाही, म्हणून भय नाही, म्हणून अभय पाय सांगितलंय. अभय हा गुण आहे महत्वाचा. शरीर सुद्धा अनित्य आहे, मग शरीर अनित्य आहे आणि मृत्यू येणारच आहे. ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे, ज्याला मृत्यू आहे त्याला पुन्हा जन्म आहे, सांगून झालेलं आहे. म्हणजे मग मृत्यूचं पण भय नाही. म्हणजे अभय सांगण्यामध्ये सगळ्याच गोष्टीचा भय गेलेला आहे असा अर्थ आहे. सत्वशुद्धी म्हटलंय म्हणजे अंतःकरणामधनं रजोगुणी जो आहे, काम क्रोध, तपोगुणी आहे, प्रमाद, आळस, हे सगळं निघून गेलेलं आहे. अशी शुद्ध झालेलं आहे सगळं, त्याला सत्वशुद्धी म्हटलंय त्यांनी. म्हणजे सत्वगुणाची संपन्नता आहे सत्वशुद्धीमध्ये. दुसरे गुण दुर्गुण सगळे निघून गेलेले आहेत, त्याला सत्वशुद्धी म्हणून शब्द वापरला या ठिकाणी त्यांनी. ज्ञानयोग व्यवस्थिती म्हटले, म्हणजे ज्ञानयोग आणि ज्ञानयोगामध्ये रममाण होणारी स्थिती. ज्ञानयोग म्हणजे मागे वर्णन करून झालेलं आहे, आत्मा परमात्मा, आत्म्याचं अमरत्व, परमात्मा अविनाशी वगैरे सगळं जे आहे अध्यात्मज्ञान, ह्याला त्यांनी ज्ञान म्हटलेलं आहे. हे ज्ञानयोग मध्ये रममाण होण्याची स्थिती म्हणून ज्ञानयोग व्यवस्थित हा शब्द वापरलेला आहे. म्हणजे हे सत <clears throat> दैवी गुण चाललेत बरं का, लक्षात घ्या. तर दान सांगितलंय, पण दान हे कर्तव्य म्हणून देणं आहे. निरपेक्षपणे योग्य ठिकाणी योग्य वेळी योग्य व्यक्तीला कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता दान, हे खरं दान आहे. तर ह्या दानाची प्रवृत्ती असणं हा सत्वगुण आहे. दम म्हणजे इंद्रियांना ताब्यात ठेवणे, ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रिय या इंद्रियांना आपल्या ताब्यात ठेवणे, मनाच्या मनाला त्यांच्या ताब्यात जाऊ द्यायचं नाही, तर मनाच्या ताब्यात हे सगळं ठेवायचं, म्हणजे मग दम आहे. यज्ञ सांगितलं आहे, हे सर्वांच्या कल्याणाकरता त्याग करणे, समाजाच्या कल्याणाकरता त्यागाची भावना, पूर्णांशाने त्याग आहे, कुठल्याही फळाची अपेक्षा न ठेवता अहंकार वगैरे, हे सगळं वर्णन मागे येऊन गेलंय. भगवद्गीतेतली यज्ञ संकल्पना आहे ती. स्वाध्याय, स्वतःचा अभ्यास, स्वतःला योग्य असेल तो स्वतःचं कल्याण करणारा म्हणजे स्वाध्याय तो पाहिजे या ठिकाणी. तप सांगितलंय, तप म्हणजे परमात्मा प्राप्ती करता समजा काही त्रास होत असेल तरी तो सहन करणे, म्हणजे त्रास सहन करून सुद्धा परमात्मा प्राप्ती करता साधना करणे, आणि थोडक्यात चांगली गोष्ट प्राप्त करण्याकरता कष्ट किंवा त्रास घेणे, याला त्यांनी तप असा अध्यास वापरलाय. आणि आर्जव म्हटलंय रुजुता किंवा नम्रता. आता हे सगळे दैवी गुण सांगितलेत, दैवी संपत्तीचे गुण सांगितलेत. दुसऱ्या श्लोकात ते आणखीन गुण सांगतायत. दुसरा श्लोक आहे, अहिंसा सत्यम क्रोधः त्यागः शांतिरपैशुनम दया भूतेष्वलोलुप्तम मार्दवम ह्रीरचापलम. पुन्हा मोठी यादी दिली त्यांनी. अहिंसा म्हणजे काया वाचा मने करून अहिंसा, शारीरिक आहे, वाचिक पण आहे आणि मानसिक पण आहे. मानसिक देखील हिंसा करायची नाही, ती अहिंसा आहे. सत्य आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ते त्रिकाला बाधित जे सगळं आहे ते सगळं सत्य आहे. या सत्याची वागणूक. अक्रोध, तर क्रोध म्हणजे काय, तर दुसऱ्याचं अनिष्ट करण्याकरता जी दुष्ट प्रवृत्ती निर्माण होते तो क्रोध आहे. मग तो नाहीसा झालेला आहे, अक्रोध आहे, त्या क्रोध नाहीसा झालेला आहे. त्याग, तर त्यागामध्ये आपल्या उपयोगाची वस्तू दुसऱ्याला देणं म्हणजे त्याग आहे. त्या दिवशी मला नको आहे, हे घे तू घेऊन जा, मला नको आहे, त्याला त्याग नाही म्हणता येणार. आपल्याला पाहिजे, आपल्याला आवश्यक आहे, पण तरीसुद्धा मी दुसऱ्याच्या गरजेला म्हणून त्याला देतो, त्याला त्यांनी त्याग असं म्हटलं. आणि त्यागामध्ये पूर्णांशाने त्याग आहे, कुठलीही फळाची अपेक्षा न ठेवता. शांती गुण दिलेला आहे. म्हणजे प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा विचलित न होणे म्हणजे शांती आहे. अनुकूलमध्ये शांत राहतात सगळे, पण प्रतिकूल परिस्थितीत देखील शांत राहायला पाहिजे, विचलित होता कामा नये, तो गुण असला पाहिजे. अपैशुनम, पैशुनम म्हणजे काय, एखाद्या दिवशी वाईट भावना निर्माण करणे म्हणजे पशुत्व आहे, ते नसणे म्हणजे अपैशुन झालेलं आहे. भूतेषु दया म्हटले, भूत म्हणजे जे निर्माण झालं ते भूत, त्यात सगळे प्राणी वनस्पती सगळे येणार आहे, सगळे जे जे काय निर्माण केलं ते सगळं भूत आहे, सगळ्याबद्दल दया. आणि दया म्हणजे न मागता केलेली मदत आहे, मागून केलेली निराळी आहे. काही घर कोणी मागितलं नाही काही नाही, पण स्वतःहून मदत केली दुसऱ्याला, त्याला म्हणायचं दया. अलोलुप्तम म्हटलंय. लोलुप्तम म्हणजे काय, ते भोगाची पुन्हा पुन्हा इच्छा, ज्याला अनुकूल वेदनियम म्हटलं पाहिजे. <clears throat> सुखानुविषयी रागा म्हटलेलं आहे, सुखाची पुन्हा पुन्हा घेण्याची इच्छा होते, त्याला लोलुप्तम म्हटलंय. ते नाही आहे म्हणजे अलोलुप्तम सर म्हटलेलं आहे. मार्दवम म्हणजे कोमलता आहे, कठोरता पूर्ण सोडून दिले, कोमलता असणं सगळ्या बाबतीत, म्हणजे शत्रूवर सुद्धा प्रेम करणे ही मार्दवम आहे. ह्रीही समाजामध्ये चांगली वागणूक पाहिजे म्हणून धारण केलेला संयम आहे. री री म्हणजे बुद्धी आहे ती, पण ती बुद्धी कशी आहे, तर समाजाने सगळं चांगलं वागावं म्हणून मी संयमाने राहतो, म्हणून ती रीम आहे. आणि अचापलम म्हणजे उतावळेपणाचा अभाव, कुठली गोष्ट उतावळेपणा करायची नाही, विचारपूर्वक सगळ्या गोष्टी करायच्या. आणखीनही पुष्कळ यादी आहे, ती पुढच्या श्लोकात आहे, ती आपण उद्या बघू. आज इथेच थांबूया. हरिओम.
हरिओम गुरुजी.
हरिओम गुरुजी.
हरिओम गुरुजी.
हरिओम हरिओम गुरुजी.
हरिओम गुरुजी.